शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि जवळपास सगळ्याच पातळीवर फारशी उत्साही आकडेवारी न दिसणारा Nandurbar जिल्हा. या उत्तर महाराष्ट्राच्या एका टोकाला असणाऱ्या जिल्ह्याची आदिवासी बहुल म्हणून ओळख आहे. मागासलेल्या जिल्ह्यांच्या यादीत टॉप करणाऱ्या या जिल्ह्याचं राजकारण टॉपचंच राहिलंय. स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच काँग्रेसच्या विचारांचा खासदार निवडून देण्याचा या जिल्ह्याचा इतिहास राहिलाय. अगदी डोळे झाकपणे निवडून येणाऱ्या काँग्रेसचा हा बालेकिल्ला मात्र दोन हजार चौदाला फुटला आणि यानंतर या मतदारसंघावर काँग्रेसचा एक कलमी कार्यक्रम चाललाय तो मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या उमेदवाराने मोडून काढला. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये सत्ताधारी भाजपचा उमेदवार निवडून आला असला तरी त्याचं मताधिक्य कमालीचं घटल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नंदुरबारच्या जागेवर काँग्रेस अद्याप प्रचंड आशावादी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुड बुक मधील खासदार अशी ओळख असलेल्या डॉक्टर हीना गावित या जागेवर विजयाची हॅट्रिक करणार का? काँग्रेस आपल्या पारंपरिक मतदारसंघात कमबॅक करण्यासाठी नक्की काय खेळ करणार? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. लोकसभा किंवा विधानसभांचं बिगुल वाजलं तर काँग्रेसचा प्रचाराचा पहिला नारळ फुटतो तो नंदुरबारमधूनच. निवडणुकीच्या काळात इंदिरा गांधी विविध नवनवीन धोरणं अंमलात आणायच्या, पण एक परिपाठ मात्र त्यांनी कधीच बदलला नाही, तो म्हणजे निवडणूक प्रचाराची सुरुवात. इंदिरा गांधी कायम Nandurbar जिल्ह्यातून निवडणूक प्रचाराचा नारळ फोडायच्या. हीच प्रथा पक्षामध्ये आजही पाळली जाते. याला सर्वात महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे काँग्रेससाठी हा मतदारसंघ नेहमीच मैलाचा दगड ठरलाय. एकोणीसशे सदुसष्टला काँग्रेसचे तुकाराम गावित या मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले. यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरचा सुरूपसिंग नाईक यांचा अपवाद वगळता एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार चौदा पर्यंत सलग नऊ वेळा खासदार होण्याचा मान Manikrao Gavit यांच्या पदरात पडला. एकाच मतदारसंघातून कुणी इतक्या वेळा निवडून जाण्याचा हा तसा रेकॉर्डच म्हणावा लागेल. त्यामुळे दोन हजार चौदाची निवडणूक आल्यानंतर मोदी लाट असली तरी Nandurbar काही केल्या हातून निसटणार नाही याचे होप्स कायम होते. ही निवडणूक गाजली ती गावित विरुद्ध गावित या संघर्षामुळे. तब्बल नऊ टर्म खासदार राहिलेल्या काँग्रेसच्या Manikrao Gavit यांच्या विरोधात निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीतून भाजपात आलेल्या विजयकुमार गावित यांच्या सुकन्या डॉक्टर हीना गावित भाजपच्या तिकिटावर मैदानात उतरल्या होत्या. त्यामुळे पुऱ्या महाराष्ट्राच्या नजरा नंदुरबारमध्ये नेमकं काय होणार याकडे लागल्या होत्या. निकाल लागला आणि अनपेक्षितपणे काँग्रेसच्या या प्रस्थापित उमेदवाराला नवख्या हीना गावित यांनी आसमान दाखवलं होतं. दोन हजार चौदा मध्ये हीना गावित पहिल्यांदा लोकसभेवर निवडून गेल्या होत्या.
त्यावेळी गावित या संसदेतील सर्वात तरुण खासदार ठरल्या होत्या. त्यावेळी त्यांचं वय होतं अवघे सव्वीस वर्ष. Nandurbar जिल्ह्यात Dr. Vijaykumar Gavit यांची कार्यकर्त्यांची स्वतंत्र फौज आहे. त्यांचा शब्द प्रमाण मानत ते ऐनवेळी कोणत्याही पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन निवडणुकीच्या रणांगणात उतरतात असे मानलं जातं. त्यांच्या याच फौजेनं कन्या Dr. Heena Gavit यांचा लोकसभेचा विजय सुकर केला. दोन हजार एकोणीस मध्येही भाजपनं पुन्हा एकदा Dr. Heena Gavit यांच्यावरच विश्वास टाकला. मात्र यावेळेस त्यांची फाईट होती ती काँग्रेसच्या मतदारसंघातील मुरलेले नेते K. C. Padvi यांच्यासोबत. मात्र result same to same. Doctor Heena Gavit Modi लाटेत पुन्हा एकदा निवडून आल्या होत्या. मात्र यावेळेस भाजपने इतर मतदारसंघात मोठी लीड घेतलेली असताना नंदुरबारचं लीड मात्र बरंच घटलं होतं. त्यामुळे थोडं मैदान मारलं आणि मतांचं गणित जुळवून आणलं तर भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होणाऱ्या नंदुरबारमध्ये यंदा कडवी झुंज पाहायला मिळू शकते. खासदार म्हणून पहिल्याच टर्ममध्ये हीना गावित यांनी संसदेत आपली छाप पाडली होती. टर्ममधील पाच वर्षात हीना गावित या सर्वाधिक प्रश्न विचारणाऱ्या आघाडीच्या खासदारांपैकी एक होत्या. त्यांनी महाराष्ट्रातील ज्येष्ठ खासदारांच्या बरोबरीने राज्याच्या समस्या संसदेत मांडून दाखवल्या होत्या. इतकंच काय तर नरेंद्र मोदी यांच्या गुड बुकमध्येही त्यांचं नाव नेहमीच पाहायला मिळतं. दुसरीकडे हीना गावित यांना पक्षांतर्गत विरोध बराचसा होतोय. सहकारी पक्षांच्या नेत्यांचा निधी अडवला जाण्याचा आरोप त्यांच्यावर अनेकदा होत असतो. शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी टोलमुक्त असणारा खासदार द्यावा अशी मागणी करत अप्रत्यक्ष उमेदवार बदलाचं समर्थन केलंय. मात्र असं असलं तरी भाजपकडून मात्र पुन्हा एकदा Dr. Heena Gavit यांनाच उमेदवारी दिली जाईल असं राजकीय विश्लेषक सांगतायत. महाविकास आघाडीमध्ये अर्थातच ही जागा काँग्रेसला सुटणार असल्याने इथून मात्र इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. माजी मंत्री K. C. Padvi, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, सीमा वळवी, रतन पाडवी, दिलीप नाईक यांनी कधी ना कधी आपल्या मनातील खासदारकीची ओढ सार्वजनिक व्यासपीठांवरून बोलून दाखवली आहे. Nandurbar Lok Sabha हा प्रामुख्याने Nandurbar आणि धुळे या दोन जिल्ह्यात विभागला गेलाय. Nandurbar मधील चार तर धुळ्यातील दोन विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश होतो. मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. यामध्ये काँग्रेसकडे दोन, शिंदे गटाकडे एक तर भाजपकडे तीन मतदारसंघ आहेत. त्यामुळे पक्षीय बलाचा विचार केला तर नंदुरबारमध्ये आज मितीला Mahayuti चं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतंय. Nandurbar मतदारसंघात भाजपचे नेते आणि विद्यमान मंत्री Dr. Vijaykumar Gavit, शहादा तळोदा मतदारसंघात भाजपचे राजेश पाडवी आमदार आहेत, तर शिरपूर मतदारसंघात भाजपचे काशीराम पावरा हे आमदार आहेत.
अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते K. C. Padvi हे आमदार आहेत. नवापूरमध्ये शिरीष नाईक हे आमदार आहेत. तर साक्री विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या मंजुळा गावित या सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे तसा भाजपकडे शिफ्ट झालेला हा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी काँग्रेसला इतर घटक पक्षांची साथ सोबतच वंचितचाही आधार घ्यावा लागेल. डॉक्टर हीना गावित यांना सर्वच दृष्टीने वरचढ ठरेल असा उमेदवार देण्याचं मोठं आव्हानही काँग्रेस हायकमांड समोर असणार आहे. तसं पाहायला गेलं तर स्थलांतरापासून बेरोजगारांपर्यंत नंदुरबारच्या स्थानिक प्रश्नांची भली मोठी यादी सांगता येईल. त्यामुळं याला निवडणुकीचा मुद्दा बनवण्याचं आव्हान अर्थातच MahaVikasAghadi समोर असणार आहे. त्यामुळे नंदुरबारच्या राजकारणात डॉक्टर हीना गावित खासदारकीची हॅट्रिक करणार का, की घटत्या मताधिक्याला आणखी वेग आणून काँग्रेस पुन्हा आपल्या या लाडक्या मतदारसंघाला जवळ करणार, हा काही दिवसांचा प्रश्न असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, यंदा नंदुरबारचा खासदार कोण होणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.